पुढच्या बातमीकडे जाऊयात. ज्ञानेशचा बोलविता धनी Sharad Pawar आहेत का असा सवाल अक्कलकोटच्या भाजपा आमदाराने थेट केलाय. ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामासंदर्भात वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर राजकीय वादंग उठला आणि याचा यांचा बोलवता धनी Sharad Pawar आहेत का असा सवाल आता अक्कलकोटच्या एका आमदाराने केलेला आहे. अक्कलकोटच्या भाजपा आमदारांनी हा थेट सवाल केलेला आहे. ज्ञानेशचा बोलवता धनी Sharad Pawar आहेत का असा सवाल त्यांनी केला.
मला पवार साहेबांना माझा प्रश्न आहे, एक स्वामी भक्त म्हणून, एक अक्कलकोट या स्वामींच्या पुण्यभूमीचा लोकप्रतिनिधी म्हणून, पवार साहेब तुम्ही राज्याचे नेते आहात, एका पक्षाचे सर्वेसर्वा आहात आणि राजकारणात समाजकारणात ज्या राज्यात आपण नेतृत्व करतो अशा ठिकाणी सगळ्यांच्या जाती धर्मांच्या श्रद्धेचं आदर सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे.